पीअरलेस डोम पद्धतीच्या वॉटरप्रूफ हवेशीर मंडपात बहरणार यंदाचे कृषी प्रदर्शन. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शनाच्या मंडप उभारणीस प्रारंभ. कृषी प्रदर्शनाच्या तयारीला वेग. कराड शेती उत्पन्न बाजार समिती यांच्या वतीने दरवर्षी आयोजित करण्यात येणारे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शन यंदा 26 ते 30 डिसेंबर या कालावधीत संपन्न होत असून या प्रदर्शनाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. यंदाचे हे 20वे कृषी प्रदर्शन असून कृषी व औद्योगिक क्षेत्रातील नवनवीन तंत्रज्ञानाची शेतकऱ्यांना माहिती मिळणार आहे. प्रदर्शनाच्या तयारीसाठी उभारण्यात येणाऱ्या मंडपाचे भूमिपूजन व उभारणीचा शुभारंभ रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे सभापती शंकरराव उर्फ सतीश इंगवले, उपसभापती नितीन ढापरे, संचालक प्रकाश पाटील, विजयकुमार कदम, संभाजी काकडे, संभाजी चव्हाण, सर्जेराव गुरव, राजेंद्र चव्हाण, जगन्नाथ लावंड, जयंतीभाई पटेल, गणपत पाटील, प्रभारी सचिव आबासो पाटील आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. प्रारंभी संचालक सर्जेराव गुरव व कोयना बँकेचे संचालक संपतराव बडेकर यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले. प्रदर्शनाच्या मंडप व्यवस्थेबाबत धीरज तिवारी यांनी पिअरलेस डोम पद्धतीचा वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात येत असून त्यामध्ये 400 स्टॉल्स, स्वतंत्र पशुपक्षी दालन, आरोग्य विभागाचे विशेष दालन तसेच नवीन तंत्रज्ञानयुक्त स्टॉल असतील असे सांगितले. या उपक्रमासाठी शासनाचा कृषी विभाग, जिल्हा परिषद सातारा, जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभाग, महसूल विभाग, आत्मा विभाग तसेच कराड व मलकापूर नगर परिषद यांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शनाच्या मंडपाच्या भूमिपूजनाच्या समारंभाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेला आहात. हे 20वं वर्ष आहे. हे प्रदर्शन अखंडपणे चालू आहे. लोकनेते विलासराव पाटील उंडाळकर यांनी, काकांनी या प्रदर्शनाची सुरुवात केली. चव्हाण साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं दरवर्षी हा कार्यक्रम अविरतपणे 20 वर्ष चालू आहे. पण यावर्षी आचारसंहिता असल्यामुळं हा कार्यक्रम घ्यायला आपल्याला थोडासा वेळ झाला आणि सातारा जिल्ह्यामध्ये शासकीय पातळीवरती प्रामुख्यानं जी प्रदर्शनं भरवली जातात शेतकऱ्यांच्या ज्ञानात भर पडवण्यासाठी, त्यामध्ये आपल्या या प्रदर्शनाचा समावेश आहे. आणि आज या प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये नवीन तंत्रज्ञान कसं मिळेल आणि त्यातून त्यांना त्यांच्या उत्पन्नात कशी भर पडेल यासाठी या कृषी प्रदर्शनाचा सगळ्यांना लाभ व्हावा हीच अपेक्षा. आपण सर्वांनी सहकार्य करावं. ही AIवरती आपण ऊसाची लागवड कशी AI टेक्नॉलॉजीवरती आपण करू शकतो याच्यावरती प्रामुख्यानं आपल्याला भर राहणार आहे.